Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. विधान परिषदेवर देशपांडे, पडळकर, अरळी की महाडिक यापैकी कोणाला संधी मिळणार याकडे लक्ष. जत प्रतिनिधी. विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाले. त्यातच सांगली जिल्ह्यात सांगली, मिरज, शिराळा, जत या चार मतदारसंघातून भाजपचे उमेदवार विजयी झाले. यामुळे सांगली जिल्ह्यातील भाजपामध्ये आनंदाचे वातावरण पसरले असून विधान परिषदेवर सांगली जिल्ह्यातून भाजपचे पश्चिम महाराष्ट्राचे समन्वयक मकरंद देशपांडे, आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर की सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र अरळी व माजी जिल्हा परिषद सदस्य सम्राट बाबा महाडिक यांच्यापैकी विधान परिषदेवर कोणाला संधी मिळणार याकडे आता लक्ष लागून राहिले आहे. भाजपचे पश्चिम महाराष्ट्राचे समन्वयक मकरंद देशपांडे हे गेल्या अनेक वर्षापासून भाजपचे सक्रिय काम करत असून त्यांनी पक्षाशी कधीही गद्दारी केली नाही. सांगली जिल्ह्यात भाजप पक्ष वाढण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मात्र पक्षाने त्यांच्या पदरी आतापर्यंत निराशा केली आहे. त्यांची विधान परिषदेवर वर्णी लावून त्यांचा सन्मान राखणार का याकडे लक्ष राहणार आहे. तर आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू माजी जिल्हा परिषद सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी त्यांचे बंधू आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयात ब्रह्मानंद पडळकर यांनी सिंहाचा वाटा उचलला आहे. त्यांनाही विधान परिषद संधी देण्याचे शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले असल्याची चर्चा आहे. तर सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र अरळी विधान परिषदेवर जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात इच्छुक असून गेल्या अनेक वर्षापासून जत तालुक्यातील भाजपचे सक्रिय काम करत आहेत. तर दोन हजार एकोणीस साली त्यांनी बंडखोरी केली होती, त्यावेळी भाजपचा उमेदवाराचा पराभव झाला होता. तरीही पक्षाने त्यांना सिमेंट कॉर्पोरेशन संचालक पद देऊन त्यांचा योग्य सन्मान केला व दोन हजार चोवीस साली आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयात त्यांचा सिंहाचा वाटा असून त्यांना विधान परिषदेवर भाजप संधी देणार का याकडे लक्ष राहिले आहे. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य सम्राट बाबा महाडिक यांचेही नाव विधान परिषदेसाठी मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. शिराळा मतदारसंघातून सत्यजित देशमुख यांना आमदार करण्यात सम्राट बाबा महाडिक यांचे मोठे योगदान आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातून देशपांडे, पडळकर, डॉक्टर अरळी, महाडिक यांच्यापैकी कोण कोणाला विधान परिषदेवर संधी मिळणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.